नमस्कार बांधकाम कामगार मित्रांनो आणि बहिणींनो, तुमच्यासाठी आता आनंदाची बातमी आहे. तुम्ही थंबनेल पाहिला असेल तरच या व्हिडिओवर क्लिक केला असेल आणि ही बातमी शंभर टक्के खरी आहे. यामध्ये तुम्हाला शासन निर्णय तुम्हाला वाचून पण दाखवणार आहे आणि तेव्हाच तुम्ही हे खरं धरणार आहात. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची निर्णय यामध्ये घेतलेला आहे आणि भरपूर बांधकाम कामगारांना या वस्तूची वाट बघत होती. भरपूर जण असं हे सायकल भेटणार आहे, इतर काही भेटणार आहे असं म्हणून अफवा करत होते, परंतु आता हे शंभर टक्के खरं आहे. वस्तू मी ज्या दाखवलेल्या आहेत थंबनेलवर त्या वस्तू भेटणार आहेत. मित्रांनो, आपण सविस्तर शासन निर्णय बघूया. त्यामध्ये संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे की कोणती वस्तू भेटणार आहे. मी तसं तर थंबनेल पण तुम्हाला लावलेला आहे. तर आता हा अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे. आपण इथे डायरेक्ट निर्णय बघून जे आहे संपूर्ण माहिती वाचून घेऊया. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील. त्याकरता जवळचं बेल आयकॉन क्लिक करायचे आणि ऑल वर सिलेक्ट करायचे. बांधकाम कामगार विषय व इतर भरपूर योजनाचा विषय आपल्या चॅनलवर व्हिडिओ येत असतात. तर मित्रांनो, चला व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया थंबनेलमध्ये जे आहे आपण दाखवलंय त्याच वस्तू आपल्याला इथं पण दाखवण्यात आलेल्या आहेत का. तर इथं आपल्याला शासन निर्णय ओपन करायचा आहे. शासन निर्णयाचे लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली, त्यावर क्लिक करून तुम्ही पण वाचू शकता. कारण मी सांगितलेलं जर तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही पण इथं बघू शकता. मित्रांनो, तर इथं पाहू शकता, मी आता ओपन करतो. आता पाहू शकता, तुम्हाला पण स्क्रीनवर दाखवतो मित्रांनो. तर मित्रांनो पाहू शकता, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील नोंदीत पात्र पात्र लाभार्थी पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला नंतर सांगणार आहे की तुमची प्रोफाईल कशा प्रकारे पाहिजे, तर तरच तुम्हाला जे ह्या लाभ भेटणार आहे. जेव्हा चालू होईल हा लाभ तेव्हा तुम्हाला भेटू शकेल. त्या अगोदर तुमची जी काही नोंदणी असेल, रिन्यूला आलं असेल किंवा काही त्रुटीत पडलं असेल किंवा तुम्ही अर्ज केला असेल, ते तुमचं संपूर्ण व्यवस्थित पाहिजे तर तुम्हाला या किटचा लाभ भेटणार आहे. तर इथं पाहू शकता, पुरवण्याच्या सुधारित योजनेत शासन मान्यता देण्याबाबतचा हा निर्णय आहे. म्हणजे जी किट आता भेटणार आहे तिला मान्यता भेटलेली आहे. तर आपण इथं डायरेक्टली भरपूर आहे इथं, परंतु डायरेक्ट शासन निर्णय वाचूया. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील नोंदी सक्रिय आणि जीवित, सक्रिय जरी अकाउंट असलं पण जीवित नसलं तर त्यांना हे भेटू शकणार नाही. त्याकरता इथं सक्रिय जीवित बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच पुरवणे या सुधारित योजनेस खालील अटीच्या अधीन राहून प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. आता यामध्ये काय अटी शर्ती आहेत, तुम्हाला अटी शर्ती इथं बघायच्या आहेत. मी अटी शर्ती तुम्हाला सांगून देतो. या अटीमध्ये जर तुम्ही बसत असाल तर तुम्हाला ही योजनेचा लाभ या जे आहे अत्यावश्यक संचाचा लाभ तुम्हाला मिळू शकतो. तर मित्रांनो पाहू शकता, मंडळाकडील नोंदी सक्रिय जीवित बांधकाम कामगार या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र राहतील. या पात्रधारक कामगार कामगारांनी विहित नमुन्यातील मागणी अर्ज प्रभारी कामगार उप उपायुक्त, सहाय्यक कामगार आयुक्त, सरकारी कामगार अधिकारी, जिल्हा कामगार सुविधा केंद्र सर्व यांच्याकडे भरून दिल्यानंतर त्यांना अत्यावश्यक संच पुरवण्यात यावे. आता यासाठी तुम्हाला अर्ज कशा प्रकारे करायचा आहे तर इथं तुम्ही वाचून घ्या, तुम्हाला सविस्तर यामध्ये वाचून घेऊन तुम्ही तिथं जाऊ शकता. महत्त्वाचं जे ऑप्शन आहे, आपण कुठं जायला पाहिजे, आपल्या जिल्ह्याच्या कामगार जे विभाग असतं तिथं तुम्हाला ऑफिस प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी डब्ल्यू एफ सी ऑफिस असतं उपलब्ध, प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. तुम्हाला या जेव्हा ही योजना लागू होईल, आता लागू तर झाली परंतु आता सध्या नाही, जेव्हा चालू होईल तेव्हा लगेच आपल्या चॅनलवर व्हिडिओ येईल आणि लाईव्ह ती किट कशी घ्यायची ते पण तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. त्याकरता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तर मित्रांनो ते ते झालं आपल्याला आता ते कुठून घ्यायचे ते इथं दाखवण्यात आलंय, अर्ज कुठून करायचा ते सांगण्यात आलंय. आता मंडळा मंडळामार्फत पात्र बांधकाम कामगारांना पुरवायच्या अत्यावश्यक वस्तू मध्ये खालील वस्तूचा समावेश आहे. आता समावेश म्हणजे तुम्ही ती वस्तू घेताना, ती किट घेताना, संच घेताना तुम्हाला वस्तू कोणकोणत्या भेटणार आहेत. आता ज्या वस्तू मी तुम्हाला थंबनेलवर दाखवल्या आहेत त्याच वस्तू इथं मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथं पाहू शकता, एक आहे पत्र्याची पेटी, पत्र्याची पेटी झाल्यानंतर प्लॅस्टिकची चटई दुसरं, तिसरं जे आहे धान्य साठवण कोटी क्षमता पंचवीस किलोची एक भेटणार आहे आपल्याला. परत इथं चौथा आहे धान्य साठवण कोटी क्षमता बावीस किलोची एक भेटणार आहे. पाचवा आहे बेडशीट एक आपल्याला भेटणार आहे. परत सहावं चादर एक आपल्याला भेटणार आहे. सातवं ब्लँकेट एक आपल्याला भेटणार आहे. आणि आठवं साखर ठेवण्याचा डब्बा क्षमता एक किलोचा एक डब्बा आपल्याला भेटणार आहे साखर ठेवण्यासाठी. परत जे आहे चहा पावडर नववं चहा पावडर ठेवण्यासाठी एक डब्बा आपल्याला भेटणार आहे पाचशे ग्रामचा. परत इथं जे आहे दहावी वस्तू जी आहे वॉटर प्युरिफायर, हे महत्वाचं आहे. वॉटर प्युरिफायर अठरा लिटरचा आपल्याला भेटणार आहे, विथ टू कॅन्डल सोबत आपल्याला भेटणार आहे. तर मित्रांनो जे आहे अतिशय महत्वाचा निर्णय आहे आणि वस्तू ह्या लागणाऱ्याच वस्तू आहेत, अत्या अत्यावश्यक वस्तू आहेत, ह्या वस्तू पाहिजेच होत्या. बांधकाम कामगारांना भरपूर दिवस झालं काही जे आहे अपडेट आलेली नव्हती. फक्त मागच्या वेळेस ते दिवाळीचं बोनस पाच हजार भेटणार, कोणाला भेटलं कोणाला नाही. आणि आता ही जी आहे मग योजनाचा लाभ, या योजनाचा लाभ सर्व बांधकाम कामगारांना मिळावा आणि हे मिळण्यासाठी भरपूर आता प्रॉब्लेम येणार आहे, डायरेक्टली डायरेक्टली काय भेटणार नाही. आता इथं तर दाख दाखवण्यात आले शासनाने काढतात, परंतु जे बांधकाम कामगार आहेत त्यांच्यापर्यंत पोहोची ती बरोबर होत नाही मित्रांनो. आता यामध्ये तर वस्तू काय काय कमी येणार, परत मित्रांनो हे झाल्यानंतर ऑफिसवर गर्दा होणार, तिथं झाल्यानंतर गर्दी झाल्यानंतर पुन्हा मग एजंटद्वारे हे पुरवण्यात येईल.
आता बांधकाम कामगार भाग कशामुळे पडतात एजंटकडून घेण्यासाठी, कारण ऑफिसवर चालू नसतं, चालू झालं तर गर्दी भरपूर असते त्यासाठी. आणि महत्त्वाचं त्यांचं पण बरोबर आहे की बांधकाम कामगार जे आहेत आता खरे बांधकाम कामगार लाभ घ्यायचे तर लांब राहिले आणि जे बांधकाम कामगार नसून ते या योजनेमार्फत नोंदणी करीत आहेत आणि त्यांना लाभ हे भेटत आहे. फक्त ते बांधकाम कामगार विभागाकडून ते जे आहे जसं आपल्याला त्यांना बघायला पाहिजे की हे खरं बांधकाम कामगार आहे का नाही, त्याच्यावर काही कारवाई न करता डायरेक्टली डायरेक्ट मंजूर अर्ज होत आहेत. आणि मित्रांनो हे या यामुळेच खरे बांधकाम कामगार वंचित राहत आहेत. तर मित्रांनो अशा प्रकारे या वस्तू भेटणार आहेत, जास्त काही सांगणार नाही मी. आता या वस्तू भेटणार आहेत, या वस्तू कधी भेटणार, जेव्हा या वस्तूचा लाभ म्हणजे माझ्या जिल्ह्यामध्ये जेव्हा हे भेटायला चालू होतील तेव्हा लगेच लाईव्ह व्हिडिओ ही वस्तू कशी घ्यायची, अर्ज कसा करायचा, संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. आणि आता जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन सुद्धा मी तिथे व्हिडिओ बनवणार की ह्या वस्तू कधी भेटणार काय तिथं. त्यामुळे मित्रांनो आपल्या चॅनलवर सबस्क्राईब करा, लगेच तुम्हाला व्हिडिओ दोन ते तीन दिवसामध्ये ऑफिसवर गेल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ लाईव्ह तिथं साहेबांना बोलून तुम्हाला व्हिडिओ टाकण्यात येईल. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद.